स्वच्छ कोपरगांव सुंदर कोपरगांव मोहीम सुरू. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पराग संधान यांनी स्वच्छ कोपरगांव सुंदर कोपरगांव मोहीम सुरू केली. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव स्वच्छतेला नवी दिशा मिळणार आहे. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत विजय मिळविल्यानंतर नगराध्यक्ष पराग संधान यांनी कोणताही विलंब न करता कामाला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान नागरिकांना दिलेली आश्वासने लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनासोबत समन्वय साधत ठोस पावले उचलली जात असून जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत विवेक भैया कोल्हे आणि नगराध्यक्ष पराग संधान यांनी व्यक्त केले आहे. तात्काळ कोपरगाव शहरातील स्वच्छता हा विषय प्राधान्याने हाती घेतला आहे. याच अनुषंगाने कोपरगाव नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. शहर स्वच्छतेसाठी आवश्यक साहित्य व साधनांची कमतरता, ठेकेदारांकडून मिळणाऱ्या सुविधा, उपलब्ध वाहने तसेच कंत्राटी पद्धतीवर कार्यरत महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांना किमान वेतन आयोगानुसार वेतन न मिळण्यासारख्या गंभीर प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. तुम्ही शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न सोडवा, तुमचे प्रश्न आम्ही सोडवू, हा विश्वास विवेक भैया कोल्हे यांनी दिला. या सर्व बाबींवर तातडीने उपाययोजना करण्यात येतील, तसेच स्वच्छता कर्मचारी बांधवांच्या हक्कांसाठी नगरपरिषद ठामपणे उभी राहील, असा विश्वास यावेळी देण्यात आला.
उद्यापासून चला तुमचे प्रश्न सोडवू, पण तुम्ही कोपरगावचे प्रश्न सोडवायचे स्वच्छतेचे. बरोबर? ठरलं मग आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं हे शहर स्वच्छ ठेवायचं आपल्याला. तर आजपासून आपण संक्रांतीपर्यंत या ठिकाणी स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव अभियान आपण चालू करतोय. त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतोय आणि त्यामध्ये तुमचेही प्रश्न आणि तुमचेही प्रश्न सोडवण्याचे मीटिंग घेऊन आपले प्राधान्य राहील. सगळ्या सामाजिक संघटनेला मी आवाहन करतो या निमित्ताने की त्यांनी देखील स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा. सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना आवाहन करतो, त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये ही मोहीम राबवावी. सगळे उभे राहिलेले उमेदवारांना आवाहन करतो, त्यांनी पण ही राबवावी. आणि आपण 15 तारखेला मग प्रभाग निहाय त्याचं सर्वेक्षण करून बक्षीस देऊया, आपण जाहीर करूया. आहे ना तुमची तयारी? हो. आम्ही मिटवतोच आहे. घरकुलाचा प्रश्न जो आहे तो भैयासाहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आपण तो मांडू. त्या घरांची जी परिस्थिती तुम्ही सांगताय त्याची आम्ही एक दोन दिवसात पाहणी करतो. आम्हाला 15 प्रभाग आहे. नाही नाही, मला एक सांगा, 15 प्रभाग आहे, एका प्रभागाला दोन गाड्या.
नाही, दोन गाड्या काही भागात आता एक नंबर, दोन नंबर आहे. तीन तीन चार चार मोठा.
मी काय म्हणतो, ॲव्हरेज दोन धरा.
सांगा ना, कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी किती गाड्या द्यायच्या?
20 ते 21 गाड्या द्यायच्या.
आपल्या सोडून.
धरून त्या.
मग तुम्ही
तस काय होईल हो?
त्यावेळेस
15 प्रभाग आहे, ते 30 गाड्या होतात दोन दोन म्हटलं तर.
नाही सर, त्यावेळेस आपल्याकडे गाड्या नाही, आता गाड्या आल्या त्या.
हा,
कॉन्ट्रॅक्टर नगरपालिकेने ज्या गाड्या खरेदी केल्या आहेत
तेवढ्याच चालू आहे.
एकूणच गाड्या आहेत.
हा, अजून काय कॉन्ट्रॅक्ट मध्ये?
रोड स्वीपरचं आहे, मशीनचं आहे,
ट्रॅक्टर आहे, दोन ट्रॅक्टर आहेत.
दोन ट्रॅक्टर आहे.
हा, रोड झाडून द्यायचे ट्रॅक्टर आहे.
आहे का ते? कुठे कुठे आहे ते दोन ट्रॅक्टर? रोड झाडत
पार्टेशन नाही, नाही, कचरा भरायला.
कचरा भरायला.
दोन ट्रॅक्टर 15 प्रभाग करणार.
नाही, आपले दोन आहेत.
आपले त्यांनी किती द्यायचे कॉन्ट्रॅक्ट मध्ये?
आपले दोन आणि त्यांचे दोन.
किती म्हटलंय?
त्यांनी उर्वरित रक्कम, उर्वरित वाहन पुरवायचं.
किती
म्हणजे चार ट्रॅक्टर मध्ये त्यांचे दोन ट्रॅक्टर आहे आणि आपला एक डंपर आहे.
टेंडर किती त्याच्यात कागद?
आता आहे? ठीक आहे, टेंडर मध्ये किती? मी टेंडर कागदावर बोला.
21 21 वाहन, 21 घंटा गाड्या, चार ट्रॅक्टर,
अहो, रिक्षा संपल्या, रिक्षा संपल्या,
हा,
चार ट्रॅक्टर.
चारच द्यायची.
हा, चार ट्रॅक्टर
कॉन्ट्रॅक्ट मध्ये का?
असं लिहिलंय का कॉन्ट्रॅक्ट मध्ये? चारच ट्रॅक्टर दे,
आहे.
अच्छा,
चार मध्ये होईल सगळं.
कचरा कचरा वाहतुकीत बघ कचरा तर त्याच्यामुळे बस एवढेच.
हा, पुढं आणि अजून मॅन पॉवर काय पुरवायची काय नाही?
मॅनपॉवर इस्टिमेटनुसार आहे, इस्टिमेटनुसार आहे. एका बाईने 9000 स्क्वेअर मीटर झाडायचे, त्या हिशोबाने त्या महिला पुरवायचे त्यांनी.
हा, ते एका बाईचे किती द्यायचे त्यांना?
पेमेंट का किमान वेतनानुसार द्यायचं, किमान वेतनानुसार द्यायचं.
हा हा, किमान वेतन किती? 230 आहे का?
230 ते झाडलं, 9000 स्क्वेअर मीटर झाडले, ते म्हणते 9000 स्क्वेअर मीटर आमची बाई झाडीत नाही, आम्ही कसं काय
ते झाडत नाही 9000 स्क्वेअर मीटर ते म्हणतात.
त्यांना नाही माहिती, आयडिया नाही त्यांना. त्याला फक्त हात माहिती साहेब, फक्त हाता माहिती, हात तिथून एवढं झाडायचं.
हद्द माहिती फक्त.
हा,
त्यांना आता किती स्क्वेअर फूट झाडते त्यांना तेच समजायचं. आणि ते 240 रुपये ते 9000 स्क्वेअर फूट झाडून घ्यायचे का 11,000 झाडून घ्यायचे, त्यांना काय समजणार?
अहो तुम्ही त्यांचं 9000 आखून द्या ना, इथून त्या मंदिरापर्यंत हे तुझा एरिया आहे बा, संपला विषय.
एकदाच मोजमाप करा, एकदा मोजमाप करा का हे 9,000 झालं, एवढंच झाडायचं संपलं.
रोज एवढंच झाडायचंय, एवढंच झाडायचंय.
मग ती जबाबदारी त्यांची राहील का हे झाडलं का नाही झाडलं?
जास्त झाडलं पाहिजे.
हे विषय असा आहे भैया साहेब, बाया कमी लावायच्या, त्यांच्याकडून जास्त एरिया झाडून घ्यायचा आणि त्यांचा 9,000 येतो, 15-15 16-16 हजार त्यांच्याकडून झाडून घ्यायचे आणि कमी वयात ते जास्त काम दाखवायचे, असा तो विषय.
हा, पैसे. हा, बरं काय, गरीबाच्या पोटात ताटातलं खाऊन काही भेटणार नाही. तुम्ही थोडस लक्षात घ्या. कोणता कॉन्ट्रॅक्टर काय नाव आहे तुमचं?
बोलून घेतो मी विश्वास बोलून घेतो.
हा
आधी टेंडर कॉपी द्या, टेंडर संपलेलंच आहे ते, आधी टेंडर कॉपी द्या आम्हाला.
हा ना.
नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी देखील नगराध्यक्षांच्या या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद देत असून शहर स्वच्छतेसाठी नवे उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव या शहरव्यापी स्वच्छता मोहिमेचे आयोजन दिनांक 25 डिसेंबर 2025 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत करण्यात येणार आहे. या मोहिमेत सामाजिक संस्था, विविध संघटना, व्यापारी, युवक मंडळे, महिला बचत गट तसेच शाळा व महाविद्यालयांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
या उपक्रमाअंतर्गत नागरिकांनी किमान एक तास शहर स्वच्छतेसाठी देत एक तास माझ्या कोपरगाव शहरासाठी ही महत्त्वपूर्ण मोहीम ठरणार आहे. स्वच्छ दरम्यान काढलेले फोटो किंवा व्हिडिओ व्हिजन कोपरगाव या इंस्टाग्राम व फेसबुक पेजला टॅग करण्याचे आवाहन करण्यात आले असून चला एकत्र येऊया आणि स्वच्छ सुंदर कोपरगाव घडवूया असा प्रेरणादायी संदेश नगराध्यक्ष पराग संधान यांनी दिला आहे.